एवढाच हो एक सांगू इच्छितो उदाहरण द्यायचं तर काही दिवसापूर्वी तिकीट देण्याच्या विषयी या तीन पक्षात थोडीशी चर्चा होत असताना आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार हे सर्वाधिक श्रेष्ठ आहेत असं ते स्वतः सांगत होते त्याचा कारण एक उदाहरण देऊ सांगतो तुम्हाला शर्यत लागली होती शर्यत लागली असताना शर्यतीच्या रणांगणानंतर बघितलं तिथं रनर एकटा चरणार होता अजून त्यांना तारीख डिक्लेअर पाहिजे होती त्याची निवडणूक फॉर्म त्याच्या आधी एकटा पळस सुद्धा सागर होता मीच पहिलाय मीच पहिलाय मीच पहिलाय अशी अवस्था स्वतःची आहे का आज माझा दावा आहे त्याला सर्व त्या रणांगणात आमचा उमेदवार आज आलेला आहे आणि आता रणांगणाचा कोण पहिला येतो ते दाखवून देण्याची वेळ कार्यकर्ते त्यांची आहे कोणी नसताना मी पहिला आहे पण हे खूप सोपं असतं आणि त्या तो एक नंबरचा ठक माणूस आहे हे सांगायला सुद्धा मी समीकरणात कारण सांगतो सोबत मी मागच्या कालखंडात नऊ ते चौदा आमदार म्हणून काम केलेलं आहे काम करत असताना ही जी पद्धत आहे लोक पुढे असले की फोन उचलायचा कुठलाही अधिकारी असला त्याच्या आई बाई पर्यंत द्यायच्या आणि पुन्हा जर विमान विचारलं त्याला अरे असं बोलावच लागतं असं म्हणून सांगितलं मी त्याला सहा महिने या विचारपीठावर तुझा पीए खोचले आहे त्यांनी विचारावर मी स्वतः खासदार सूत्र सांगितलं दादा तू माझा मित्र आहे म्हणून मित्र सांगतो या सभागृहाचा पुढच्या कालखंडात तुला सदस्य राहायचं असेल तर हे तुझी स्टाईल बदलून टाक हे खोटं बोलायचं बदलून टाक आणि काहीतरी बेगाव बनवून बदलून टाक काही सांगितलं की माझे मामा लोक करते मला काय माहीत नाही असं सांगायचं आणि मी त्याला सांगितलं होतं तू पुन्हा या सभागृहाचा सदस्य नाही सभागृहाचा सदस्य होऊ शकला नाही आणि आज खात्री सांगतो तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून बोलत असताना एक गोष्ट प्रामुख्याने सांगू इच्छितो मागच्या कालखंडात जेवढं मताधिक्य तुला मिळालं होतं त्याच्या दुप्टीपेक्षा जास्त हा विश्वास माझ्या मनात आहे आपण खासदार म्हणून केलेल्या सगळ्यांनी सांगितलंय त्या खोलात ना जाणार नाही त्याचा मंडळी घेतील त्याच्या फोनचा विषय करणार नाही मी आपल्याला मतदान कोणाला करायचं आहे अर्चनाबाई पाटलांनापेक्षाही घड्याळ्या मतदान चिन्हावर आपल्याला मतदान करायचं आहे काही विविध त्यांच्या मनात असेल शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आणि काही घटक पक्षांची ही महायुती आहे तेव्हा उमेदवार कुठला का पक्ष हे ना बघता तुमच्या मनात किंतू पर्यंत असेल तर नंतरपणाचं निवेदन करतो मी तुम्ही कार्यकर्ते म्हणून घराघरात गेल्यानंतर प्रत्येक मतदारांना सांगितलं पाहिजे आम्ही महायुतीचा प्रचार करत आहोत आणि आमच्या या उमेदवाराला मतदान केल्यानंतर देशातल्या सर्वाधिक मोठ्या नेत्यांना नेमण्याचा म्हणजे देशाचे पंतप्रधान तयार करण्याचा अधिकार तुमच्या या मतरूपे आशीर्वादाने मिळणार आहे तेव्हा या देशाचा पंतप्रधान निवडण्यासाठी आपण आपलं मतदान अमूल्याचं मतदान घड्याळ चिन्हापुढील बटन दाबून